सोशल मीडियाच्या माध्यमातून मैत्री करत काढलेल्या फोटोचा धाक दाखवून बलात्कार केल्याची घटना नाशिकमध्ये घडली आहे. ह्या घटनेतील मुलगा आणि मुलगी दोघेही अल्पवयीन असल्याचं समोर आलंय. नाशिकमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. बघूयात एक रिपोर्ट.
facebookवर आलेली friend रिक्वेस्ट स्वीकारल्यानं आणि त्याच्याशी मैत्री केल्यानं नाशिकमधील एका शाळकरी मुलीचं आयुष्यच उद्ध्वस्त झालंय. पीडितेची facebookवर एका तरुणाशी मैत्री झाली होती. त्या तरुणासोबत पीडित मुलीनं काही फोटोही काढले होते. या फोटोंच्या आधारे ब्लॅकमेल करत या नराधमानं शाळकरी मुलीवर बलात्कार केला. या प्रकरणी अंबड पोलिसांनी आरोपीला गजाआड केलाय.
दोघांची मैत्री होती, मैत्रीचे संबंध होते आणि त्यातून त्यांनी एकमेकांसोबत फोटो काढलेले होते. ते फोटो मी तुझ्या आईला दाखवेल अशी धमकी देऊन त्या मुलाने तिच्याबरोबर शारीरिक संबंध केलेले आहेत आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
नाशिकमध्ये गेल्या पंधरा दिवसात अशा प्रकारची ही दुसरी घटना उघडकीस आली आहे. सोशल साईटवर अनोळखी माणसाशी मैत्री करताना सावधान राहण्याचा सल्ला पोलिसांनी दिलाय.
ब्लॅकमेल करतो म्हणून त्याच्या कोणत्याही मागणीला बळी न पडता आपल्या पालकांना, मित्रमैत्रिणीला किंवा तुम्हाला तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे पोलीस अधिकारी किंवा तुम्ही कोणालाही सोशल वर्कर त्यांना तुम्ही अगदी निर्भीडपणे ते सांगितलं पाहिजे मुलांनी.
सोशल मीडियाचा दुरुपयोग वाढलाय. चांगलं वाईट असं काहीही न समजणाऱ्या मुला मुलींचं समुपदेशन करण्याची गरज निर्माण झाली आहे. हेमंत बागुलसह कपिल भास्कर, ibnlokmat, Nashik.